जागतिक महिला दिन, सर्व महिलांना या जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा. आणि भारतीय महिलांच्यामध्ये सन्मानानं जगण्याचा जो स्वाभिमान त्यांनी ज्यांनी जागृत केला, त्यासाठी ज्यांनी आयुष्य झिजवलं त्या सावित्रीमाईंना मी प्रथम वंदन करतो. जगाच्या इतिहासात डोकावून पाहिलं तर आपल्याला असं दिसतं की जेव्हा केव्हा महिला मोठ्या समूहानं रस्त्यावरती उतरतात तेव्हा क्रांती निश्चित होते आणि त्याचं प्रतीक म्हणजे आठ मार्च हा जागतिक दिन. त्यावेळेला रशियामध्ये हजारोंच्या संख्येने महिला रस्त्यावरती उतरल्या. पहिल्या महायुद्धाचा तो काळ होता आणि सगळीकडे युद्धजन्य परिस्थिती होती, कुटुंबांची वाताहत झाली होती. झारच्या विरोधात त्या रस्त्यावरती उतरल्या आणि त्यांनी सांगितले की आम्हाला शांतता हवी आणि खायला भाकरी हवी. आणि अक्षरशः त्या महिलांच्या लोंढ्यामुळे अवघ्या चार दिवसामध्ये ती झारशाही उलटून पडली आणि तिथं सत्ता परिवर्तन झालं आणि त्या महिलांचे दोन मागण्या होत्या त्या मान्य झाल्या. महिलांच्या हक्क अधिकाराची मागणी युरोपमध्ये ज्या झाल्या त्या कोणी उच्च विद्याविभूषित महिलांनी केली नाही, तर कारखान्यात काम करणाऱ्या स्त्रियांनी त्या मागण्या केल्या. साध्या सुध्या मागण्या होत्या, आमच्या कामांचे तास कमी करा, आमचा पगार जो आहे तो पुरुषांच्या बरोबरीने आणा आणि आम्हाला मताचा अधिकार द्या. आपल्याकडे राज्यघटनेनं स्त्री पुरुष सगळ्यांना एका वेळेला मताचे अधिकार दिले, पण युरोपमध्ये स्त्रीला अक्कल नसते अशी तिकडे संकल्पना होती बराच काळ. आणि त्यामुळे अमेरिका स्वातंत्र्य होऊन साडेचारशे वर्ष झाली तरी महिलांना मताचा अधिकार नव्हता. इंग्लंडसारख्या लोकशाहीच्या जननी असणाऱ्या देशामध्ये सुद्धा महिलांना मताचा अधिकार नव्हता, त्यासाठी संघर्ष करावा लागला. पण आपल्या भारत देशामध्ये मात्र महिलांना मताचा अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिला. आपला जर इतिहास आपण मागे बघत गेलो तर एकोणीसशे दहाला युरोपमध्ये महिला त्यांच्या मताचा अधिकार मागतायत, पण महात्मा फुले सावित्रीमाईंनी अठराशे पंच्याहत्तरलाच सार्वजनिक सत्यधर्मासारखे किंवा सत्यशोधक विवाहामध्ये महिलांना अधिकार असतात हा नवरा तिथं शपथ घेतोय, जट तसे स्थापावा या स्त्रियांचे अधिकार मी सदा. म्हणजे तिथल्या लग्नामध्ये पुरुष आपल्या पत्नीशी जेव्हा शपथ घेतोय सगळ्यांच्या समोर तेव्हा मी महिलांचे अधिकार स्थापण्यासाठी झटेन असं म्हणतोय अठराशे पंच्याहत्तरला. आणि त्यानंतर चाळीस वर्षांनी कुठेतरी स्त्रियांना मताचे अधिकार युरोपमध्ये मांडणे होते. त्याच्या पुढे आपण आलो की थोडंसं दहा वर्षामध्ये ताराबाई शिंदेसारखी एक स्त्री आपल्याकडे अठराशे पंच्याऐंशीला येते, जी स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिते. खरं तर मी या मुलींना सगळ्यांना सांगेन की जीवनामध्ये येऊन स्त्री पुरुष तुलना ताराबाई शिंदेचा ग्रंथ आवर्जून वाचा, की त्यावेळेला तुम्हाला खऱ्या अर्थानं कळेल की स्त्रियांचे हक्क आणि अधिकार काय असतात. म्हणजे युरोपच्याही खूप पुढे होतो आपण एकेकाळी, पण आज दुर्दैवानं पुण्यातलं वास्तव सरांनी सांगितलं की एकेकाळचं पुणे त्या काळातलं आणि आजचं पुणे याच्यामध्ये किती उलटफेर व्हायला लागलाय. महिला त्या काळात जागृत होत्या, आज कमी आज जागृत होती की अशी अवस्था व्हायला लागली. त्यामुळे पुन्हा एकदा आपण नारी शक्तीने एकत्र यायला पाहिजे आणि आपलं जे भावविश्व आहे ते कसं असावं हे तुम्हीच मांडायला पाहिजे. आमच्या पुरुषांना फारसं ते कळणार नाही. जसं त्यांनी म्हटलं की बाईतला माणूस किती जागा करायचा प्रयत्न केला तरी शेवटी त्याच्यामध्ये कुठेतरी पुरुष पण राहतच. तुमचं विश्व कसं हवं आहे हे तुम्हीच मांडायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला अनितचा प्लॅटफॉर्म आहे, विवेक वाहिनीचा प्लॅटफॉर्म आहे, याच्यावरती तुम्ही बोलायला हवं. कारण आमची पिढी वेगळी आहे, आम्ही तीस चाळीस वर्षापूर्वीचे संस्कार घेऊन वाढलेलो आहे. आता तुम्ही एका वेगळ्या संस्कारामध्ये वाढलेली मुलं मुलं आहे, तुमची एक वेगळी जीवनाची संकल्पना आहे, तर ती कशी असायला हवी हे तुम्ही बोलल्याशिवाय आम्हाला नाही कळणार. आणि मग तुम्ही बोलत राहिला तर आम्हाला समजतं समजेल ते आणि आमच्यामध्ये तसे बदल होत जातील आताच्या अलीकडल्या पिढीमध्ये. तर तुम्ही ते पुढे यावं, बोलावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज या जागतिक महिला आप मॅडम.
मी बांधते सर.
हो हो.
आठ मार्च आज महिला दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांनाच.